1 बाय 1 मीटर जर म्हणलं तर त्याच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असे ढीग पडत आहेत. तर निश्चितच त्याचं जर आपण उत्पादकता जर पाहिली तर निश्चितच ह्या प्लॉटला चांगल्या पद्धतीची उत्पादकता येईल. तर मी सरांना विनंती करतो की त्यांनी याच्यामध्ये लागवड तंत्रज्ञानमध्ये कोण्या कोण्या गोष्टींचा समावेश केला त्याबद्दल शेतकऱ्यांना थोडक्यात माहिती द्यावी.
तर हे काय केलेलं, 23 ऑक्टोबरला पेरणी केलेली, एकरी 50 किलो पेरलेलं आहे. 3दा खत दिलेला, 4 पाणी दिलेत, 7 फवारण्या केल्यात. फवारण्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक असं वापरलेलं आहे. मागच्या 2 फवारण्यानंतर एकदा सूक्ष्म अन्नद्रव्य वापरलं होतं आणि एकदा 05234 म्हणजे हे खत साईज भरण्यासाठी, आणि त्याच्यानं संजीवक देखील वापरले, नायट्रोबेन्झिन वापरलेलं आहे. अशा तऱ्हेने ही व्यवस्था केलेली आहे. आणि जवळपास 75 दिवस इतकं पाणी दिलं आणि 75 दिवसाच्या नंतर मोटर तर बंदच करून टाकली.
एकरी सरासरी किती खर्च आला?
म्हणजे त्याच्यानंतर पण इकडं एक थेंब सुद्धा येऊ दिला नाही.
म्हणजे अंदाजे पाण्याच्या एक चार एक पाळ्या झाल्या असतील.
त्या 75 दिवसामध्ये मोटर
हो.
याला खुरपणी किंवा इतर
एकदा खुरपण केली आणि एकदा कोळपण केली.
एकरी सरासरी खर्च,
आणि 16 इंच पेरणी, एकरी 50 किलो.
नाही खर्च बाकी फवारण्या हे ते एक आतापर्यंत आता
खर्च एकरी अंदाजे खर्च एक एकरचा खर्च किती आलाय आतापर्यंत समजा काढणीपर्यंत?
7,000 जवळपास आला.
बर.
एकरी सर.
बियाणे सहित?
नाही, घरचं बियाणं होतं, घरचं बियाणं, ट्रॅक्टर घरचं.
बियाणं घरचं होतं.
पण जे तुम्ही म्हणत होतात ना, हे परात फेकल्यानंतर ह्याच्यावर हा आधार आहे आणि त्याच त्याच परिस्थितीत.
प्लेट फेकली की वर. चला ना आणखी मुलं